हा आम्ही करतो आहे स्वस्तात घर मिळणार आहेत प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आम्ही योजना करतो कामटी शहरामध्ये अडीच हजार घर बांधण्याचा निर्णय आम्ही करतो आहे भिलगाव खैरी जवळ आम्ही पाच हजार घर बांधण्याचा निर्णय घेतला आहे त्याचं काम ऐंशी टक्के पूर्ण झालं आहे नागपूर शहर आणि जिल्ह्यातल्या साडेपाच हजार लोकांना लवकरच आम्ही जे आता तयार झालेले घरं वाटणार आहोत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मान्य मुख्यमंत्रीजी गडकरी साहेब वाटप करणार आहेत लवकरच नागपूर शहरामध्ये इस्लॉ कॉलेजजवळ जी महाडाची इमारत आहे तिथे रिडेव्हलपमेंट करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि महाडाच्या माध्यमातून जेवढे शहरामध्ये अतिक्रमण आहे तेवढे काढून त्यांना सुद्धा घरं मिळाले पाहिजे याच्याही आम्ही योजना तयार केली आहे जाता आपण जे झोपडपट्टीत लोक राहतात जिथे जिथे लोक राहतात त्यांची यादी बनणं सुरू झाली आमच्या एन एम सी कमिशनरनं संपूर्ण नागपूर शहर जिल्ह्यामधले झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचं घर देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी वीस लक्ष घरं केंद्र सरकारकडनं मंजूर केले प्रधानमंत्री घरकुल योजनेमध्ये आणि आता दहा लक्ष घरं पुन्हा माननीय मुख्यमंत्री केंद्र सरकारकडनं आणणार आहे त्यामुळे तीस लाख घरं म्हणजे हा रेकॉर्ड आहे राज्यामध्ये तीस लक्ष घरं पुढच्या दोन वर्षात निर्माण होणार आहे तीस लक्ष घरं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय मोदीजी आणि माननीय आमचे शिवराज सिंग चव्हाणजी यांच्याकडनं हे मोठं पॅकेज महाराष्ट्राकरता आणलं आणि त्यामध्ये नागपूर उपराजधानीमध्ये एकही घर आपल्या शेतमजुराचं झोळपट्टी जाणाऱ्या लोकांचं शिल्लक राहणारे सर्वांसाठी घरे सर्वांसाठी घरे या योजनेमध्ये आम्ही घरं वाटप करतो आहे सर आरोप की महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई होते जी पळंगावरनं लोकांत आहे त्याच्यामध्ये तफावत आहे जी शिंदे देतात आणि जी भाजपकडून असा आहे काहीही मनामध्ये मनमुठाव नाही काही सत्तेमध्ये कुठलेही विसंवाद नाही माननीय एकनाथ शिंदेजीनी जम्मू काश्मीर श्रीनगरला जाऊन त्या ठिकाणी पर्यटकाची भेट घेणे हे काही राजकारण नाही आहे आणि गिरीश महाजनला पाठवण्याचं काही राजकारण नाही ते आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहे राज्य सरकार आपत्ती व्यवस्थापन मंत्री म्हणून गिरीश महाजन गेले एका पक्षाचे नेते म्हणून त्या ठिकाणी एकनाथ शिंदेजी गेले त्या ठिकाणी जास्त व्ही व्ही आय पी मुवमेंट वाढू नये म्हणून इतर लोकांना आम्ही नाही पाठवलं कारण हीच जर मुवमेंट वाढली तर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी व्ही आय त्या ठिकाणी सेक्युरिटी राहील त्यामुळं शिंदेजी आणि गिरीश महाजनजी केले आणि त्या ठिकाणी सर्व पर्यटकाला आम्ही सांभाळून राहिलो आहे महाराष्ट्र सर्व जवळपास तीन हजार चार हजारच्या वर पर्यटक त्या ठिकाणी आहेत महाराष्ट्राचे त्यांना त्या ठिकाणी सुखरूप घरी आणण्याची आमची योजना हो आहे यामध्ये कोणतंही राजकारण हे काही श्रेयवाद नाही आहे या ठिकाणी ही घटना काही श्रेयवादाची नाही आहे देशाचं फार मोठं नुकसान झालं आहे देशाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे हे नुकसान फार मोठं आहे आणि यामध्ये जो कोणी राजकारण करत असेल त्यांचं राजकारण त्याला लखलाब आहे अशा घटनेमध्ये दे संपूर्ण देश हा पाठीशी उभा राहायला पाहिजे सरकारच्या आणि माननीय मोदीजींनी सर्व पक्षाला आवाहन केलं आहे हे राजकारण करण्याचे दिवस नाही आहे या देशाला मजबूत करण्याचे दिवस आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं या घटनेवर राजकारण करू नये कुठेही आमचा विसंवाद नाही आहे एकनाथजी दे, देवेंद्रजी आणि अजितदादा आम्ही रोज त्या ठिकाणी काम करतोय सरकार म्हणून आणि सरकारची प्रायोरिटी आहे या पर्यटनच्या मध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटनच्या उपाययोजना करणे आता तर परवा परवा कॅबिनेटमध्ये परवा कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या की कॅबिनेटचा पर्व पहिला विषय कॅबिनेट मधला पहिला विषय हा कुठली चर्चा नाही पहिल्या विषयावर महाराष्ट्राच्या पर्यटनच्याही चर्चा होणार आहे म्हणजे कॅबिनेट सुरू होण्यापूर्वी या राज्यामध्ये पहिला विषय असणार आहे पर्यटनचाही आणि गुरांच्या छावण्या लोकांना पाणी त्यामुळं आमचं सरकार एकमतानं ते पुढे जाण्यासाठी काम करताय राहुल गांधी पहलगामचा दौरा करणे हो पहलगामला गेल तर चांगला आहे ना राहुल गांधी गेले तर चांगलंच आहे सर्वपक्षीय लोकांना एकत्र येऊन आपल्याला यातनं पुढे जायचं आहे देश मजबूत करायचा आहे त्यामुळे राहुल गांधी पहिलगामला गेले चांगली पहल आहे पाकिस्तान मधले अनेक निवासी महाराष्ट्रात राहतात नागपूरमध्ये देखील बावीस मंत्रालयाने दिला नाही राज्य सरकार केंद्र सरकारच्या सरकार भूमिकेशी सहमत आहे आमच्या केंद्र सरकारने माननीय मोदीजींनी जो निर्णय घेतला तो देशाकरता महत्त्वाचा महत्वाचा आहे या देशाला अखंड ठेवण्याकरता महत्वाचा आहे जे प्रधानमंत्री निर्णय घेतात त्या निर्णयाचं पालन करणे राज्य सरकारची जबाबदारी आहे राज्यात कुठलेही सरकार असतील त्यांची जबाबदारी आहे महाराष्ट्राचं आमचं सरकार आहे त्यामुळे माननीय मोदीजींनी केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं तंतोतंत तंतो पालन करणे हे आमची जबाबदारी आहे ती आम्ही करू नागपूर पाण्याची काय स्थिती आहे असं म्हटलं जात की जुलैपर्यंत पुरेलच पाणी साठा पाऊस विलंब झाला तर आता तर नागपूर जिल्ह्यामध्ये साठे पूर्ण आहे म्हणजे पूर्ण पाणी पुरेल एवढा साठा आहे फक्त डिस्ट्रीब्युशन कसं करता येईल हा महत्वाचा प्रश्न आहे काही ठिकाणी पाईपलाईन फुटलेलं आहे काही ठिकाणी त्या ठिकाणी थोडा प्रश्न निर्माण झाला फक्त काटोर नरखेड भागामध्ये आठशे फूट पाणी खाली गेलेलं आहे त्या ठिकाणी डार्क झोन तयार झाला आहे मी आता कलेक्टरला कलेक्टरकडे याकरता आलो आहे पाणी टंचाईचं निर्मूलन करण्याकरता काय उपाययोजना करता येईल आमचा आराखडा चार तयार झालेला आहे वन टू थ्री फोर उद्या सकाळी मी एन एम सी मध्ये असणार आहे सकाळी दहा वाजता त्यामुळे नागपूर शहर जिल्हा अमरावती शहर जिल्हा येथील पाणी टंचाई बद्दल संपूर्ण जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे आणि मी त्याकरता काम करणार आहे